आपण निघालोय माळशेज घाटाच्या कुशीतून. या घाटातल्या नागमोडी वळणावरून गाडी चालवताना जणू स्वर्गाच्या वाटेवर आल्यासारखं वाटतं. ड्रोन वर जातो आणि समोर उघडतो एक निसर्गाचा अफाट थरार. हवाई, धुकं आणि खोल दऱ्या. हीच ती जागा, महाराष्ट्राचं हिरवं सोनं म्हणजेच माळशेज घाट. डोंगराच्या रांगेमध्ये लपलेलं सौंदर्य, धुक्याच्या पदराखाली लपलेलं शांतता आणि त्या वाऱ्याच्या गार झुळुकीत मिसळलेलं निसर्गाची गूढता. प्रत्येक वळणावर एक नवीन दृश्य, प्रत्येक टेकडीमागे एक नवीन कहाणी. ही फक्त घाट नाही, ही एक कविता आहे. आम्ही राहतो महाराष्ट्राच्या पश्चिम किनारपट्टीला, पालघर जिल्ह्यातील vangaon नावाच्या एका शांत पण स्वाभिमानी गावात. आणि आज आम्ही निघालोय त्या दिशेनं जिथं जिथं सह्याद्रीचा एक गूढ पण भव्य रंग आपली वाट पाहतोय, म्हणजेच शिरपुंजेचा भैरवगड, जो की आहे बाराशे मीटर उंचीवर उभा आहे. वाऱ्याची ढगाणी आणि स्वतःच्या इतिहासाची लढत. शिरपुंजेचा भैरवगड हा महाराष्ट्राच्या अहमदनगर जिल्ह्यात येतो. सह्याद्रीच्या दरखोऱ्यात ढगामध्ये लपलेला आणि धडकी भरवणाऱ्या रस्त्याने वळलेला हा गड समुद्रपाटीपासून जवळजवळपास बाराशे मीटर उंचीवर आहे. साधारण एक हजार पंचेचाळीस मीटर म्हणजेच तीन हजार सातशे पन्नास फूट.